नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जयसिंगपूर शहरात एबी केबल टाकण्याचं काम सुरू धोकादायक विद्युत वाहिन्यांपासून दिलासा संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शुभारंभ जयसिंगपूर शहरातील जुन्या आणि धोकादायक विद्युत वाहिन्या हटवून त्यांच्या जागी एबी म्हणजे एरियल बंच केबल बसवण्याच्या कामाचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष संजय पाटील याड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला नावित्रांच्या आरडीएसएस योजनेअंतर्गत हे काम राबवण्यात येत असून यामध्ये झोपडपट्टी व दाट लोकपस्ती असलेल्या भागातील नागरिकांना दीर्घकाळ त्रासदायक ठरत असलेल्या लोंकरणाऱ्या विद्युत तारांपासून कायमचा दिलासा मिळणार आहे जयसिंगपूरमधील बावन झोपडपट्टी राजीव गांधीनगर मच्छी मार्केट तसेच शहरातील अन्य भागांमध्ये वर्षानुवर्ष विद्युत वाहिन्या झुकलेल्या खाम खराब झालेले आणि तारा खाली आल्यामुळे सदौत विद्युत धारेचा धोका निर्माण होत होता विशेषतः पावसाळ्यात ही स्थिती अधिक भयावह होत होती या पार्श्वभूमीवर महावितरण विभागानं आरडीएसएस या योजनेतून ए बी केबल टाकण्याचा निर्णय घेतला असून यासाठी आमदार राजेंद्र पाटील याड्रावकर यांनी विशेष शिफारस केली होती ए बी केबल्स या, या, हो केबल या संरक्षित केबल्स असून त्या एकत्रितपणे बसवण्यात येतात त्यामुळे त्यांचे शॉर्ट सर्किट पार्किंग किंवा तुटण्याचा धोका अत्यल्प असतो हे काम पूर्ण झाल्यानंतर जयसिंगपूरमधील झोपडपट्टी आणि दाट लोकवस्ती भागात वीज पुरवठा अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह होणार आहे या कार्यक्रमामुळे महावितरणचे कार्यकारी अभियंता विजयकुमार अडके उपकार्यकारी अभियंता अभिजित जाधव सहाय्यक अभियंता सम्राट पाटील यांच्यासह बद्री इलेक्ट्रिकल्स फार्मचे संदीप पाटील गौतम पाटील राहुल पाटील गिरमल कोळी अमर वसगडे प्रवीण इंगळे अप्पा मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा बहुत रहा, जेसिंग गुड़गरी न्यूज चॅनल